नमस्कार मित्रांनो, नीखित मराठी कथा या चॅनलवर तुमचे स्वागत आहे. प्रेम विरह -भाग 99. मागील भागात अजून पण डायनिंगवर बसलेल्या माई गालात हसून आपलं काम करत होत्या. तसे केशर त्यांना पाहून मनात पुटपुटत, आता पुढे. वहिनी दे लवकर नाश्ता, आज रुहीच्या स्कूलमध्ये जाऊन मग कॉलेजला जायचंय मला, उशीर होईल. साजरी पण पळत खाली आली तसा आपला किचन मधला डबा बॅगमध्ये भरत केशरला आवाज देत, हो झालंच आहे, बस तू. केशर, झालं का तुझं? चल लवकर नाश्ता डब्यात भरून घे, वेळ नाहीये, पुन्हा कार्यालयात यायचंय मला, चल लवकर. दोघींचं बोलणं चालूच होतं तसं समर पण आवरून जिना उतरून येत तिला आवाज देत, हो आले, तुमची कॉपी ती तरी घ्या. केशर त्याला आवाज देत, नको काही, चल तू. वहिनी साहेब जा तुम्ही, मी देते वाढून सगळ्यांना. हे घ्या तुमचा आणि दादासाहेबांचा डब्बा, भरून घ्या नाश्त्याचा. समर तिला आवाज देऊन बाहेर गेला तशी मालू तिची घाई बघून हातातलं काम सोडून तिला मदत करत, साजू येते मी, बाय. माई मी निघू? केशर दोन्ही डबे बॅगमध्ये भरून दोघींना विचारत. माईने पुन्हा तिला तसंच गालात हसून पाहत मान डोलावून होकार दिला तशी ती पुन्हा गोंधळून कपाळाला हात लावून टिकली चेक करत, साजू मी ठीक दिसते ना? काही राहिलंय का माझं? काही न कळून शेवटी केशर खाली वाकून खुर्चीत बसलेल्या साजूच्या कानात विचारत, हो का, बघू दे. साजू तिची हनवटी पकडून इकडे तिकडे करून पाहत, वहिनी आरसा पाहिला नाही का आज? तिचं निरीक्षण करून झालं तशी साजरी पण गालात हसून तिला हळूच विचारत, नाही ग, का, काय झालंय? थोडं टेन्शनमध्ये तिला पाहत ती, झालं काही नाहीये, तुमच्या अहोच्या प्रेमखुणा घेऊनच खाली आलीस तू, ते मिटवायचं तेवढं राहिलं. हे बघ. डायनिंगवर असलेला मोठा थाळ साजरी तिच्या समोर धरून त्यात पाहण्याची खूण करत. सकाळच्या त्याच्या कौतुकाचे निशाणे तिच्या मानेवर उमटले होते, जे पाहून मगासपासून माई गालात हसत होत्या. केशर घाईत त्या थाळमध्ये स्वतःला पाहत, मी जाते. स्वतःला पाहिलं तसं धाडकन तो थाळ खाली ठेवला आणि कुणाला न पाहता सरकन दरवाजाकडे धाव घेतली. तशा दोघी खुदू खुदू हसून तिला तसं पळताना पाहत, आ काय झालं, मारते कशाला? उशीर होईल म्हणून लवकर चल म्हटलं मी, त्यात मारण्यासारखं काय आहे? समोर मोबाईलमध्ये पाहत बाहेर दरवाजासमोर उभाच होता तशी आतून पळून आलेली ती चिडून त्याला आपली फर्स मारत, तुम्हाला उशीर होईल याचं पटलंय. इथे लाजेने मला कुठे लपू असं झालंय. तुमच्यामुळे झालं सगळं. हे बघा, हे काय आहे? सकाळी सांगायला काय झालं होतं तुम्हाला? साजरीने सांगितलं, माईने पण पाहिलं. शी शी बाई, आता काय करू मी? दोघींसमोर यायची पण लाज वाटेल मला. तिच्या मानेवरचे त्याचे लव बाईट दाखवत त्याला ओरडत ती. Wow, so beautiful. त्यात मारण्यासारखं काय आहे? किती छान दिसतंय. उलट अजून इकडे पण असायला हवं होतं, म्हणजे सेम झालं असतं. तिच्या मार्क्सवर बोट फिरवून हसून तो पाहत. तुम्हाला मस्करी सुचतीये? स्वतःचा फेस पॅकचा किस्सा आठवतो ना? तेव्हा का मला वरडला होतात तुम्ही? मस्करी करू नको तर काय करू? एवढंसं तर आहे, हे कळत पण नाहीये. तुझे प्रताप दाखवू? 32 दात 32 ठिकाणी उमटले असतील, बघायचं? शर्टाची बटन काढून खट्याळपणे तिला विचारत तो. अहो काय करताय निर्लज कुठचे? आपण कुठे आहोत काही वाटतच नाही तुम्हाला. आणि मी काही नाही केलंय, ग बसा. काहीही बोलता तुम्ही. घाईत त्याच्या जवळ जाऊन त्यांनी काढलेली बटणं लावत ती. का आत्ता का? बघ ना तुझे प्रताप. हसून तिला निळखा घालून चिडवत तो. आज पण रस्ता बदलायचा का? आम्ही राजे, तुमचं झालं की सांगा. दोघं आपल्याच धुंदीत होते तसे वाक करून आलेल्या आप्पासमोर दोघांना पाहून आपला घसा खातरून त्यांना आवाज देत. दोघांनी आवाजाच्या दिशेने पाहिलं तसं चटकन तिला बाजूला करत तो आप्पांना पाहत. आधीच आतून ओशाळून आलेली ती पण समोर आप्पांना पाहून घाईत आपले हात त्याच्या शर्टाच्या बटनावरून खाली घेत पुन्हा आठवलं तशी पटकन तिने आपले केस समोर खांद्यावर ओढून घेतले आणि पुन्हा कोणाला न बघता गाडीकडे पळाले. सॉरी हा आप्पा, ते मी आम्ही काही नाही, येतो मी. काही न बोलता घाईत तिथून निघत तो. अहो चला ना, 2 दिवसाचा तर प्रश्न आहे. 2 दिवस पण नाही, एकच दिवस होतोय. जाऊया ना आपण. त्याला किती बरं वाटेल. एकटाच आहे ना तो तिकडे. जाऊया ना, चला ना. स्टडीमध्ये काम करणाऱ्या समरच्या मागे केशर तगाद लावत. रविवारी सत्याचा वाढदिवस होता. तो यावर्षी इकडे येऊ नाही शकत तर आपण सगळे जाऊया त्याला सरप्राईज द्यायला, असं गजर 2 दिवसापासून ती समरच्या मागे लावत होती. पण त्याची चाललेली धावपळ पाहता त्याला यायला जमेल की नाही शंकाच होती. त्याशिवाय सत्याला पण आवडणार नाही हे माहीत असल्यामुळे तिची प्रयत्न चालू होते. 2 दिवसावर त्याचा वाढदिवस आला तशी आणखीनच चळवळत ती. केशर, ट्राय टू अंडरस्टँड. मला खरंच खूप काम आहे. मला नाही जमणार ग. तू जा ना सगळ्यांसोबत. तुला कुठे नाही म्हटले मी? राज, मनाली, अनय सगळेच आहेत. मी नाही जाणार तुमच्याशिवाय. सत्या पण विचारेल ना तुमच्याबद्दल. त्याला किती बरं वाटेल तुम्ही पण आलात तर. इतके दिवस एकटा राहतोच ना तो तिकडे. त्याच्या वाढदिवसाला आपण सगळे त्याच्यासोबत नको का? तो वाट बघत असेल आपली.
त्याच्यासाठी एवढं पण करता येत नाही का तुम्हाला? चला ना, तुम्ही मला प्रॉमिस केलं होतं ना लास्ट वीक, मी हवं ते मागू शकते, तुम्ही नाही म्हणणार नाही. मला हवं ते द्याल? मग मला हे हवंय. ओके फाईन, जाऊया. Are you just impossible crazy? पण माझी एक अट आहे, तिकडून आल्यावर मी जे काही तुला सांगेन तुला मान्य करावं लागेल. Promise me? खरंच येणार ना म्हणजे तुम्ही? Thank you, thank you, thank you and promise. मी सगळं काही ऐकेन तुमचं. मी आत्ता सगळ्यांना सांगून येते. आनंदाने उड्या मारत त्याला मिठी मारत भराभर त्याच्या गालावर ओठ टेकून प्रॉमिस देती. आणि हो, सत्याला काही नका सांगू हा, त्याला सरप्राईज आहे, खूप खुश होईल तो. पळत दाराशी गेली तशी मागे वळून त्याला आठवण करून देत. हो, नाही सांगणार, जा तयारी कर, मी येतो थोड्या वेळात. समर तिच्या चेहऱ्यावरचा आनंद पाहत. खरंच वेडी आहे ही. प्रॉमिसचा उपयोग स्वतःसाठी काही मागण्यात करायचं तर तेही असं सोडून दिलं होतं. सत्याला आनंदी बघण्यासाठी किती दिवसापासून धडपड चालू होती तिची. शेवटी प्रॉमिसचा हत्यार वापरून तयार केलंच त्याला तिने. समर पण तयार झाल्यामुळे सगळेच आनंदाने निघणार होते. साजरी, रुही, राज, सिमरन, मनाली, अनय. मोक्षदाला पाठवायला प्रभासने नकार दिला तर कस्तुरीचे प्रॅक्टिकल चालू असल्याने तिला येता येत नव्हतं. पण जेवढे आहेत त्यांना पाहून पण तो खुशच होणार होता. घरी आप्पामाई आकांना पण केशरने बजावून सांगितलं होतं त्याला कुणीही फोन नका करू म्हणून. चला, आले का सगळे? निघायचं का? वीकेंड आहे, ट्रॉफिक लागेल पुढे, चला लवकर. अनय आपली नेहमीची मोठी गाडी घेऊन दुपारी बंगल्यावर हजर झाला होता. सगळ्यात जास्त आनंद तर त्याच्या चेहऱ्यावर दिसत होता. त्याच्या लाडक्या डॉनचा वाढदिवस जो होता. दरवर्षीप्रमाणे यावेळेस पण त्याच्यासोबत तो असणार होता याचा आनंद जास्त होता त्याला. Thanks to Keshar. माईनी भरमसाठ सूचना आणि सत्याच्या आवडीचा खाण्याचे पदार्थ करून देत सगळ्यांना जपून जाण्याचा सल्ला दिला होता. तसे सगळे एक एक करून गाडीत येऊन बसले. चल आन्या, आले सगळे. सगळे आपापल्या सीटवर येऊन बसले तशी म्हणाली. समू मामा, आपण कुठे चाललो? सत्तू मामाच्या स्कूलला. समोर समोर समरच्या मांडीवर बसलेली रुही आपली बडबड चालू करत. हा, त्याच्या स्कूलला जायचं. तुझ्या सत्तू मामाचा हॅपी बर्थडे आहे ना, मग त्याला केक नको का द्यायला? तुला खायचंय ना केक? हो, माई आजीने पण दिला ना केक. रुही, उद्या जाऊ हा त्याच्या स्कूलला सगळे, मग कापायचा केक. केशर मागून तिला सांगत. नो वे, उद्या नाही, आज रात्रीच कापायचा केक, ते पण आपल्या स्टाईलने. काय राज, झाली ना सगळी तयारी? समर गालात हसून गाडी चालवणाऱ्या राजला विचारत. डोंट वरी सम्या, सगळी एकदम जल्लद केली आहे तयारी. असा यादगार झाला पाहिजे ना वाढदिवस, हादरला पाहिजे सरप्राईज पाहून. अन्या मागून वरडत.
काय केलं तुम्ही सगळ्यांनी? कसली तयारी? हादरलं पाहिजे म्हणजे? सगळं काही ऐकून केशर समर आणि बाकी दोघांना पाहत. काही नाही, तू फक्त केक घेऊन चल, बाकी आम्ही बघतो. वाढदिवस तर आमच्या पद्धतीनेच होणार. समर तिला काही न सांगता हसून राजला पाहत. वेळ रात्री 11:30 वाजता. हॅलो अमय, राज बोलतोय. आलोय आम्ही खाली गेटवर. तुम्ही दोघं तयार आहात ना? राज हॉटेलच्या गेटसमोर उभा राहून सत्याच्या रूम पार्टनरला अमेयला फोन लावून सांगत. रात्री 8च्या सुमारास सगळे मुंबईला पोहोचले होते. हॉटेल चेक इन, जेवण, थोडा वेळ आराम झाला तसे समर, अनय आणि राज रात्री बाहेर पडले होते. हो राजदादा, सगळे रेडी आहोत आम्ही. ठरल्याप्रमाणे कुणीच त्याला विश केलं नाहीये. वैतागून झोपून गेलाय लवकर. अमेय हळू आवाजात बोलत. गुड, बरं झालंय झोपलाय. काम अजून सोपं झालं. आम्ही जाऊन वॉर्डशी बोलून येतो, मग निघू सगळे. बाय. राज फोन कट करत. ए चल चल, उचल रे, नीट पकड त्याला, पडला तर वांदे होतील. समर, अनय, राज हॉस्टेलमधून परमिशन घेऊन सत्याच्या खोलीत आले होते. बघितलं तर खरंच नाराज होऊन त्यांनी झोपून घेतलं होतं. इतके दिवस सगळ्यांना सांगण्याचा प्रयत्न करत होता, पण कुणीच त्याला ऐकत नव्हतं. घरी पण कुणीच काही लक्षात नसल्यासारखे त्याला ट्रीट करत होते. त्याच्या बर्थडेला नेहमी उत्साही असणारा तो आज जास्तच हिरमोसून गेला होता. मनाली, काय करणार तुम्ही त्याच्यासोबत? सांग ना. हे तिघे कुठे गेले एवढ्या रात्री? तो आधीच नाराज आहे कालपासून, अजून नको ना त्याला त्रास देऊ. हॉटेलवर सगळे केशर साजरीच्या रूममध्ये बसून सगळ्यांची वाट पाहत होते. तशी केशर न राहून विचारत. काही नाही ग, छोटंसं सरप्राईज देणार आहोत त्याला, बाकी काही नाही. थोडासा देणार त्रास फक्त, पण एवढं तर चालतं ना. मग त्याला बरं सोडतील असेच सगळे. बट don't वरी, नंतर खुश होईल बघ तो. मनाली काही कळू न देता. वेळ रात्री 11:45 वाजता. अहो कशाला हे सगळं? त्याला एकट्याला तिथे झोपवलं बिचारा. केशर समरच्या कानात बडबडत. सगळ्यांनी हॉस्टेलवरून उचलून सत्याला बीचवर आणून झोपवलं होतं. रात्रीच्या त्या सुनसान बीचवर फक्त लाटांचा आणि रोडवरच्या गाड्यांचा आवाज इतकाच काय तो त्याला सहवास. सगळे त्याला तिथे एकट्याला सोडून लांब जाऊन लपून त्याला पाहत उभे होते. समर आणि राजला मदत करणारे अमय आणि अभिषेक पण आले होते त्याची मज्जा पाहायला. अरे हा उठलाच नाही तर सगळ्या प्लॅनची वाट लागेल. अजून गाढ झोपलाय बघ ना, थंडी वाजते की नाही याला. सगळे त्याच्या उठण्याची वाट पाहत उभे होते. तसा अन्यामध्येच बडबडत, नाही नाही उठेल तो, एवढा गाढ नाही झोपणार इतक्या आवाजात तर नाहीच. अजून 5 मिनिट फक्त. अमेय समोर त्याला पाहत. समरदा ते बघा उठतोय तो.
आवाज नका करू कुणी. अभि मध्येच होणारी त्याची हालचाल पाहून सगळ्यांना आवाज देऊन समोर पाहायला सांगत. आम्या, एसी बंद कर ना, अरे थंडी वाजते. साल्या, माझी चादर पण घेतली तू. सत्या थंडी वाजायला लागली तसा स्वतःला हॉस्टेलच्या रूममध्ये इमॅजिन करून जरा वेळ काहीच रिप्लाय आला नाही तसा पुन्हा सत्या चुळबुळत. अहो, मी जाऊ का? केशरमध्ये समोर सत्याला पाहून. गप उभी राहा इथे, अजिबात जायचं नाही. आम्या, माझी चादर दे ना. सत्या झोपेत चादर शोधून रेतीवर सगळीकडे हात फिरवत. ई, काय आहे हे? त्याच्या हाताला सगळीकडे फक्त रेतीच लागत होती तसा थोडा डोळे उघडत तो. मी कुठे आहे? आम्या, स्वप्न बघतोय का काय मी? मी इथे कसा आलो? माझी खोली ही तर. आजूबाजूला सगळीकडे पाहून ताटकन उठून बसत. यार, मी बीचवर कधी आलो? मी तर रूम मध्ये झोपलो होतो. शिट, माझा फोन कुठे आहे? इथे कोणीच दिसत का नाहीये? काय चाललंय हे? भूतबाधा झाली का? आपोआप इथे येऊन कसा पडलो मी? तोंड बघ त्याचं, रडकुंडीला आलाय पक्का. काहीच कळत नाहीये, कुठं जावं विचार करतोय. मनाली त्याची अवस्था पाहून हसून त्याला पाहत. ए अभि, रेकॉर्डिंग नीट कर हा. म्हणे जा, तुझं काम आहे पुढे, तयारीत राहा. अनय आठवण करून देत. राज, ये करना जरूरी है क्या? कितनी डरावनी लग रही है मनाली. वो डर जाएगा. मनाली गेली तशी सिमरन राजच्या हाताला पकडून समोर काय होणार ते पाहत. समोर सत्या बंजाळून अजून पण आजूबाजूला वेड्यागत पाहत होता. कसलाच ताळमेळ लागत नव्हता. मेलो आपण, सत्यात आहो की स्वप्नात हेच अजून कळत नव्हतं. जवळ ना पैसे ना फोन, मित्र पण गायब, सुनसान अनोळखी जागा, काहीच कळत नव्हतं. नुसतं इकडे तिकडे भटकत काय करायचं विचार करत पाहत होता. काहीतरी विचार करून बाहेर जायचा मार्ग शोधत पुढे पुढे जायला लागला तसा मागून घुंगरांचा आवाज आला. 2 मिनिट जागीच थांबून त्याने आजूबाजूला पाहिलं आणि पुढे जायला लागला तसा पुन्हा तोच आवाज कानी पडला. आवाजाच्या दिशेने बघत तो हळूहळू मागे वळला तसा समोरून हातात मेणबत्ती धरून एक पांढरी आकृती त्याच्या दिशेने चालत होती. मोकळे चेहऱ्यावर आलेले केस, अंगावर ओढलेली सफेद चादर, हातात छोटा केक आणि त्यावर एक मेणबत्ती ठेवून छमछम करत ती आकृती त्याच्या दिशेने पुढे पुढे येत होती. आ, ही कोण? खरंच भूत आहे का? माझ्याकडे काय येते ही? काय करू? कुठे जाऊ? सत्या जोरात वरडत समोर तिला पाहून. चायला कसला घाबरला डॉक्टराने. त्याची हालत पाहून दात काढत. थांब ना राज, तो बघ ना कसली फाडली आहे त्याची. त्याचा बसलाय विश्वास. अन्या त्याचं तोंड बंद करत. थांब ना राज, तो बघ ना कसली फाडली आहे त्याची. त्याचा बसलाय विश्वास. अन्या त्याचं तोंड बंद करत.
घे केक, तुझ्यासाठी आणलाय मी, खा. ना, नको मला. का आणलं इथे? मला जायचं आहे. का आणलं मला? सत्या चांगलाच घाबरून तिला पाहत होता. खा केक खा, ही ही ही. मोठ्याने हसत त्याला केक दाखवत ती. मनू मावशी, मला पण खायचंय केक. मावशी केक. सत्तू मामा. अरे यार, ही कधी उठली? सगळा प्लॅन चौपट करेल ही. पकड तिला. सगळे समोर सत्याला पाहण्यात बिझी होते तशी बाजूला झोपलेली रुही कधी उठून पळत सुटली कुणालाच कळत नव्हतं. तसे सगळे तिच्या मागे पळत. रुही, ही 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 पण दिसते मला. ही इथे कशी? समोरून पळत येणाऱ्या रुहीला पाहून सत्या बडबडत. साजू दी पण दिसते आणि वहिनी पण, समरदा, अन्या ब्रो, हे हे सगळे दिसतायत मला. अजून पण डोळ्यांवर विश्वास नसल्यासारखा तो सगळ्यांना पाहत. अरे यार लीडर, हिला कशाला सोडलं? सगळे प्लॅनची वाट लागली. थोडंच राहिलं होतं. मनाली कसली मज्जा येत होती. इतका वेळ त्याच्या समोर उभी असणारी पांढरी आकृती म्हणजेच मनाली आपले कर्ली हेअर मागे घेत वैतागून मागून येणाऱ्या समरला पाहत. मनुदी तू, अरे काय चाललंय इथे? तुम्ही सगळे खरंच आहात इथे की मला भास होतोय? हा अभ्या आणि अमे पण इथे? यार पागल होईल मी. Surprise, happy birthday to you, happy birthday to you, happy birthday dear Satya, happy birthday to you. तो काही न कळून सगळ्यांना पाहत होता. तसे सगळे त्याला गोल करून उभे राहत विश करत. म्हणजे तुम्ही सगळे सगळे खरंच आहात इथे? सगळ्यांना गोल फिरून पाहत आनंदाने. समरच्या गळ्यात सगळ्यांना पाहून कसली डेंजर दिसते ही मनालीला पाहून तो. माहितीये, चांगलीच फाडली होती तुझी. हे बघ, आम्ही तर शूटिंग पण केलंय. भारी मज्जा आली. ह्या स्वीटीने सगळा घोळ घातला, नाहीतर अजून थोडा बाकी होता. म्हणे दुसरं नाव नाही सुचलं तुला, येडपट. अनय टपली मारत. वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा आमचे छोटे सरकार, खूप प्रगती करा, आमचे शुभ आशीर्वाद. केक कापायला घेतला तसं घरी व्हिडिओ कॉल लावला होता. माई, तुला सांगायला काय झालं होतं मला? मी किती वाट पाहत होतो तुझी. मला वाटलं तुम्ही सगळे विसरले माझा वाढदिवस. माझं गिफ्ट पाठवलं ना तू? आप्पा तुम्ही आणि अक्का तुझं पण आहे ना? सत्या तिघांना पाहून, हो पाठवलं सगळ्यांनी गिफ्ट. चल काप आता केक. एवढे सगळे तुझ्यासाठी तिथे आले, त्याचं काही नाही, गिफ्टचं पडले तुला फाजील. आणि ही सगळी तुझ्या वहिनीची आयडिया होती हा, तिच्यामुळे आलेत सगळे तुला भेटायला. तुझ्यासाठी त्या इंद्राची बोलणी पण खाल्ली तिने 2-3 दिवस, पण गेलीच सगळ्यांना घेऊन.
माई फोनवरून त्याला थोडं दाटवत. माई, असू द्या. सत्या, चल काप केक. केशरने माईंना शांत करून समोर केक ठेवलं. सगळे खाली रेतीत मांडी घालून बसले होते. समोर माईंनी बनवलेला नेहमीचा केक, समोर आप्पा, माई, बाजूला समर आणि केशर आनंदाने सगळ्यांना आजूबाजूला पाहून केक कापून सगळ्यांना भरवतो. Thank you केसर पिस्ता. केशरला केक भरून साईडने मिठी मारत तो. मित्रांनो, आजचा भाग तुम्हाला कसा वाटला कमेंट करून जरूर कळवा. व्हिडिओ आवडत असेल तर जरूर लाईक करायला हरकत नाही, सगळ्यांनी लाईक करा. आणि चॅनलवर तुम्ही पहिली वेळा असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. समोरचे बेल आयकॉन प्रेस करून ऑलवर सिलेक्ट. धन्यवाद मंडळी.